स्टार्ट.
नमस्कार, मी प्रीतम सुधीर शहा, संचालक, Reliance Educare, सर्व विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये व माझ्या कन्सल्टन्सीमध्ये मनापासून स्वागत करत आहे. आज 25 जुलै. ज्या विद्यार्थ्यांना यावर्षी 2024 व 2025 engineering साठी ॲडमिशन घ्यायचं होतं, त्यांची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया काल 24 तारखेपर्यंत होती व आज 25 तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं. पण महाराष्ट्र सीईटी सेलनं ही मुदत वाढवून दिलेली आहे व ती मुदतवाढ 28 तारखेपर्यंत मिळालेली आहे व साधारण 29 तारखेला तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायसाठी शेवटची मुदत मिळणार आहे. तर ज्या मुलांना ह्या वर्षी 2024 व 2025 या वर्षासाठी हवी ती ब्रँच त्यांच्या त्यांच्या बजेटनुसार किंवा त्यांच्या त्यांच्या मार्कानुसार जर हवी असेल, तर ती मिळवून देण्यासाठी आमची सर्व तज्ज्ञ कमिटी किंवा आमची सगळी जी टीम आहे त्यासाठी प्रयत्न करेल. ज्या मुलांना सीईटीला, engineering सीईटीला किंवा 12वीला जरी काही कमी मार्क असतील, पण त्यांना जरा AI, CS, mechanical engineering अशा त्यांच्या हव्या असणाऱ्या ब्रँचेस हव्या त्या कॉलेजमध्ये किंवा हव्याच्या शहरामध्ये पाहिजेच असेल, तर ते मिळवून द्यायसाठी आमची कन्सल्टन्सी तुम्हाला टॉप टू एंडपर्यंत मदत करेल. ज्या मुलांना engineering साठी ह्या वर्षी ॲडमिशन घेऊन एक भारत देशासाठी एक चांगला उत्कृष्ट इंजिनियर बनायची त्यांच्या मनामध्ये जिद्द आहे आणि इच्छा आहे, अशा मुलांनी व विद्यार्थ्यांनी, सॉरी, ज्या अशा विद्यार्थ्यांनी व पालकांनी आमच्या कन्सल्टन्सीसाठी संपर्क करावा. खाली माझा मोबाईल नंबर दिलेला आहे. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.